दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास विभाग यांच्या भव्य अशा महा आंदोलन मोर्चा दहा जून दोन हजार चोवीसपासून चालू आहे. यांच्या प्रमुख मागण्या कार्यरत रोजंदारी तासिका वर्ग तीन व चार कर्मचारी यांचे धोरणात्मक निर्णय घेऊन थेट विना अट सरसकट समायोजन करावे. रोजंदारी वर्ग कर्मचाऱ्यांचे मृत्यू संवर्गातील पदे तात्काळ जीवित करणे व सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या सुधारणा अधिकृती बंधन रद्द करावा. आज राज अध्यक्ष योगिता बाली, लक्ष्मण पवार, पंकज बागुल, ललित कुमार चौधरी, पंकज जगताप, अंकुश चव्हाण, अशोक पिठे, रुपेश गावित, पार्वती मोरे, मंगला बागुल, मीनाक्षी शहाणे, अमोल तायडे, सूरज शिंदे, रवींद्र होळी, भीमराव रेवतकर, सुनील बांगर, रुपेश पाचलकर आदी शिक्षक उपस्थित होते. आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि आमदार माणिकराव कोकाटे साहेब, आमदार खोसकर साहेब यांना डॉक्टर श्रीराम लहामटे, युवक प्रदेश अध्यक्ष, नॅशनल आदिवासी पीपल्स फेडरेशन यांनी फोन करून सविस्तर माहिती दिली. उद्याकडे अधिवेशनात मुद्दा मांडणार असे आश्वासन आमदार साहेबांनी दिले. नवीन नाशिक प्रतिनिधी श्याम जाधव.
वली लक्ष्मण पवार, अ, महाराष्ट्र रोजंदारी वर्ग तीन वर्ग चार अध्यक्ष अध्यक्ष आहे. अ, आज आम्ही येथे अ, आदिवासी विकास विभागाअंतर्गत ज्या आश्रमशाळा आहेत, अ, वसतिगृह आहेत, अ, येथील वर्ग तीन आणि वर्ग चारचे कर्मचारी आहोत. अ, आम्ही जो काही अ, स्थगित केलेला मोर्चा आहे तो आजपासून आम्ही पुन्हा सुरू करतोय. जोपर्यंत शासन प्रशासन माझ्या या कर्मचाऱ्यांना सर सरसकट समायोजन करत नाही, त्याचबरोबर वर्ग चारचे जे काही घोषित केलेले मृतपद आहेत ते जीवित करत नाहीत, तोपर्यंत हा बिऱ्हाड मोर्चा अ, मुंबईच्या दिशेने अ, पायी पायी घे अ, पायी पायी आम्ही चालतच राहू. जोपर्यंत आमच्याकडून सरकार अ, म्हणजे आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही चालतच राहू. अ, त्याचबरोबर मी एक अ, शासन प्रशासनाला विनंती करते, लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर आम्ही आंदोलन हा बिऱ्हाड मोर्चा मंत्रालयावर आम्ही धडक देणार आहोत आणि ते.
गेल्या गेल्या वर्षभरापासून वर्ग तीन वर्ग चार रोजंदारी कर्मचारी जे आदिवासी विकास विभागामध्ये कार्यरत होते, अशा रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या गेल्या वर्षभरापासून अनेक मागण्या या प्रलंबित होत्या. त्या मागण्यांना यश न आल्यामुळे, त्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे दिनांक दहा जून दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी रोजंदारी कर्मचाऱ्यांचं सरसकट समायोजन असेल, त्याचप्रमाणे त्यांची पगारवाढ असेल, सेवा सुरक्षा असेल, या विविध मागण्यांसाठी हे रोजंदारी कर्मचारी या ठिकाणी दहा जूनपासून हे आंदोलन सुरू केलेलं होतं. बारा जूनला आदिवासी विकास मंत्री सचिव महोदय यांच्या समवेत आमच्या शिष्टमंडळाची त्या ठिकाणी बैठक देखील झाली. परंतु बैठकीमध्ये जे इतिवृत्त आलं त्या इतिवृत्तामध्ये वित्त विभागाला म्हणजे वर्ग चारची जी मृत झालेली पदं ती जीवित करणे असो किंवा सरसकट समायोजन असो, या विविध मुद्द्यांच्या अनुषंगाने जे आमचं बैठकीचे इतिवृत्त आलेलं होतं त्या इतिवृत्तामध्ये वित्त विभागाला प्रस्ताव सादर केला जाणार होता. याकरता इगतपुरीला जे आलेलं बिराड आंदोलन होतं हे बारा तारखेला, हे आम्ही तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे वित्त विभागाला अहवाल सादर करणे आणि सरसकट समायोजनाचा धोरणात्मक निर्णय घेणे याकरता आम्ही सव्वीस जूनपर्यंत वेळ दिलेला होता, परंतु काल सव्वीस जून पाच वाजेपर्यंत हा वेळ संपलेला असल्याकारणाने आजपासून इगतपुरी येथून आम्ही हा बिऱ्हाड मोर्चा आंदोलन आमच्या प्रलंबित मागण्यांच्या अनुषंगाने आम्ही सुरू केलेलं आहे.
आ, आत्ताच बिराड मोर्चा दरम्यान आदरणीय डॉक्टर श्रीराम लहामटे साहेब इथे आलेत, आमच्याशी चर्चा केली. सन्माननीय खोसकर साहेब, सन्माननीय झिरवाळ साहेब, तसेच सन्माननीय आमचे लहामटे साहेब यांच्याशी सुद्धा त्यांनी आमदार लहामटे साहेबांशी बोलणं करून दिलं. तसंच आमचा विषय जो आहे तो हा उद्या हाऊसमध्ये मांडण्यासाठी प्रस्तावित केलेला आहे, तर तो विषय लवकरच मार्गी लागण्यासाठी डॉक्टर श्रीराम साहेब हे आपल्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि ते यशस्वी होतील असं आम्हाला वाटतं, कारण त्यांनी सन्मान्य आमदार महोदयांशी आत्ताच बोलणं करून दिलेलं आहे. त्याबद्दल खरंच मी डॉक्टर साहेबांचा मनापासून आभार मानतो आणि डॉक्टर साहेबांना परत अपेक्षा एक विनंती करतो की साहेब, ह्या आश्रमशाळेतल्या रोजंदारी कर्मचाऱ्याला आपल्या या पाठपुराव्याने उद्या शासन सेवेत जाण्याचंच पत्र यावं अशी मी ह्या मातेच्या चरणी आणि आपल्या समोर विनंती करतो.